नमस्कार, Marathi Update Guru या युट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं हार्दिक स्वागत. तर अनेक लाडक्या बहिणी आहेत, तर आता फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये कधी जमा होणार तर याच्या प्रतीक्षेत आहे. साधारणतः कालपासून जमा होण्यास सुरुवात होणार होती, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही तांत्रिक अडचणीमुळे हे पैसे आले नाहीत. तर अशीच माहिती झी चोवीस तास असेल तर या न्यूज चॅनलवरती देण्यात आली होती. परंतु लक्षात घ्या की संपूर्ण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तर यांनी देखील या संदर्भात घोषणा केली होती की साधारणतः आठ दिवसांमध्ये पैसे येतील, परंतु आता आठ दिवस होत आलेले आहेत, परंतु लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे पैसे अद्याप जमा झालेले नाहीत. तर लक्षात घ्या की हा फेब्रुवारी महिना अठ्ठावीस दिवसांचा आहे आणि हा महिना संपत आलेला आहे आणि मार्च तीन ते चार तारखेपासून जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे ते सुरू होणार आहे. त्यामुळे आता काहीच दिवस शिल्लक आहेत. आज देखील हा हप्ता वितरण होऊ शकतो, परंतु या संदर्भात कन्फर्म अशी अपडेट नाहीये. साधारणतः मंत्री आदित्य तटकरे या संदर्भात घोषणा करतील आणि त्यानंतर दोन ते तीन दिवसांच्या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर या संदर्भात त्यांनी सांगितलं की साधारणतः पाच लाखांपर्यंत अपात्र बहिणी होत्या, परंतु आतापर्यंत आठ लाखांपर्यंत हा आकडा गेला असल्यामुळे आता अपात्र बहिणींची संख्या वाढत आहे. त्यामुळे येणारा फेब्रुवारी महिन्याचा जो पंधराशे रुपयांचा हप्ता आहे तो केवळ पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्येच जमा होणार आहे. तर अशा प्रकारे आज देखील हा हप्ता कोणत्याही क्षणी जमा होऊ शकतो, परंतु हप्ता जमा झालेला आहे किंवा या बारा जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत अशा अनेक व्हिडिओज युट्यूबवरती व्हायरल आहेत. परंतु संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना एकच विनंती की फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अद्याप वितरित करण्यात आलेला नाही. आज दिवसभरामध्ये या संदर्भात कोणत्याही क्षणी घोषणा होऊ शकते आणि हप्ते वितरणासंदर्भात कोणतीही वेळ निश्चित नाहीये, तर कोणत्याही क्षणी हा हप्ते वितरणाचा जो कार्यक्रम आहे तो सुरू होऊ शकतो. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपणार आहे. तीन दिवसात हप्ते जे आहे ते वितरण होणार एवढं कन्फर्म आहे. तर तर या संदर्भात मंत्री आदित्य तटकरे तर यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीची प्रतीक्षा लवकर संपणार आहे. आधार संलग्न बँक खात्यामध्ये पंधराशे रुपयांचा हप्ता जमा केला जाणार आहे. आणि आता जे अधिवेशन अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे तर याच्यामध्ये एकवीसशे रुपयांचा जो वाढीव हप्ता आहे तर याचा निर्णय होईल आणि साधारणतः मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत एकवीसशे रुपये देखील दिला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. हप्ते वितरण सुरू झाल्यानंतर देखील माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे लाडक्या बहिणी संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या युट्यूब चॅनलच्या कनेक्ट मध्ये राहा.